घरातून बाहेर पडली तर दारातच नेहमीचा भाजीवाला भेटला. त्याच्या गाडीवर आज गवार, वांगी, टोमॅटो, बटाटे होते. मिरच्या होत्या. एक दोन प्रकारच्या पालेभाज्या होत्या. काय भाजीवाले, आज नेहमीची हाक नाही दिलीत? मी विचारलं. जरा दमलो होतो, भाजीविक्या म्हणाला. रोज बघा हातगाडीवर भाजी घेऊन गल्लोगल्ली फिरायचं. घ्या भेंडी, बटाटा, कांदे वगैरे ओरडायचं. शिवाय प्रत्येक गिऱ्हाईकाशी बोलावं लागतं ते वेगळंच. पायपीट इतकी होते म्हणून सांगू, पायाचे नुसते तुकडे पडतात. घशाचा ओरडून ओरडून डबडा झालाय. आता मी तसा कमीच ओरडतो. माझं सातवीपर्यंत शिक्षण झालंय. पण घरची गरिबी आडवी आली. पुढे शिकायला मिळालं नाही. आता पोराला शिकवतोय. तो शिकून मोठा झाला, चांगला नोकरीधंद्याला लागला म्हणजे मला बरे वाटेल. माझ्या या धंद्यात मला पोटाला पुरेसं मिळतं. माझी बायको पण चार घरी काम करते. माझे आई-बाप गावीच आहेत. शेतमजुरी करतात. मी भल्या पहाटे उठतो. मोठ्या मंडईतून भाज्या आणतो. गाडीवर नीट लावतो आणि निघतो. माझे रस्ते ठरलेले आहेत. त्यामुळे गिऱ्हाईकही ठरलेले आहेत. माझ्याकडे योग्य दरात भाजी मिळते. ते लोक माझी वाट बघत राहतात. भाजी उरली की तो रामदास हॉटेलवाला घेऊन टाकतो. मी त्याला खूप स्वस्त देतो. भाजी नाशवंत वस्तू आहे. मिळतील तेवढे पैसे घ्यायचे, पण फुकट जाऊ द्यायची नाही असे मी ठरवले आहे. पण एक दिवस अचानक सडकीवरून जात असताना भरधाव ट्रकखाली येऊन तो चिरडला जातो. ॲक्सिडेंट इतका भयंकर होतो की त्याचे शवसुद्धा ओळखू येत नाही. शरीराच्या नुसत्या फाटक्या कपड्यासारख्या चिंधड्या चिंधड्या झालेल्या असतात. मात्र त्याच्या भाजीपाल्याच्या गाडीवरून त्याची ओळख पटते. त्याची बायको हंबरडा फोडते. कालपर्यंत तो माझ्याशी चांगला बोलला, आज मात्र अचानक ॲक्सिडेंट हे ऐकून मला धक्काच बसला. जीवनाचं काही सांगता येत नाही, कधी काय होईल ते. नियतीनं त्याच्यासोबत कोणता खेळ खेळला का कुणास ठाऊक. धन्यवाद.